sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्र दालन, Mahakali collection, main road, Kavathemahankal.
यायला दारू पिऊन उगाच घोटभर. आजच्या या रास्ता रोकोच्या निमित्तानं उपस्थित असलेले jathचे आमदार, माजी आमदार vilasravjagtap साहेब, या ठिकाणी आपण स्वतःची वाहनं, ट्रॅक्टर, बैलगाड्या, शेळ्या, मेंढ्या घेऊन आलेले सगळे शेतकरी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्र यांचंही मी कौतुक करतो. भर उन्हामध्ये आपण सगळी मंडळी या ठिकाणी आहात. हा आक्रोश मोर्चा, चक्काजाम आंदोलन ज्याला आपण म्हणतो, ते करायचा उद्देश काय आपण सगळी अनुभवतोय, भोगतोय. काय परिस्थिती आहे? प्रत्येक शेतकऱ्यापुढं अतिशय मोठं संकट उभं आहे. आजची परिस्थिती उद्या बदलेल म्हणून तो गेले 7-8 वर्ष सातत्यानं आपल्या शेती पिकवण्याचं काम करतो. मुलाबाळांचं भविष्य उद्या सुधरेल या अपेक्षेनं काम करत असतो. आजची परिस्थिती आपण पाहतो, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीच्या काठी धाराशिव या ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालं आणि मग त्या ठिकाणच्या काही जमिनीवरची माती गेली, जनावरं गेली, गोटे वाहून गेले, घरांना पडझड झाली, माणसं अडचणीत आली. तशीच परिस्थिती गेले 7-8 वर्ष आपल्या परिसरामध्ये आपण सगळी मंडळी अनुभवतोय. काय द्राक्ष बागायतदाराची अवस्था आहे? द्राक्ष बागायतदाराची अवस्था, खत, माती, औषध, बियाणं, मजुरी, सगळा खर्च काढला तर दरवर्षी त्याच्या अंगावर कर्ज वाढत चाललंय. जगताप साहेब, माणूस बँका आहेत, पतसंस्था आहेत, खाजगी सावकारी आहे आणि या दुष्टचक्रामध्ये तो अडकलाय. त्याला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करा या उद्देशानं हा शेतकरी सगळा इथं गोळा झालाय. मी आपल्याला विनंती करतो की तुम्ही राज्य चालवणारे मायबाप सरकार म्हणून आपण तुमच्याकडे पाहतो. भाषणामध्ये कुणाच्या तरी त्राग्यानं, कुणाच्या तरी उद्वेगानं एखादा वेडा वाकडा शब्द गेला असला तरी सुद्धा तो त्याची भावना व्यक्त करताना चुकून गेलेला शब्द आहे. पण मी आपल्याला सांगतो की आपण दिलेलं आश्वासन आपल्याला पूर्ण करायचं आहे. काय परिस्थिती पाहतो, जाती धर्माचं राजकारण सुरू झालं. काय परिस्थिती होती 7-8 वर्षापूर्वी, असं वातावरण होतं का? कोण मराठा, कोण धनगर, कोण माळी, कोण धोबी, शेजारी पाजारी याचा धर्म माणसं पाळत होती. जाती धर्माकडे कधी एवढ्या प्रकर्षानं पाहत नव्हतं. काय सुरू आहे? अमकं आंदोलन, अमक्या जातीचं आंदोलन, तमक्या जातीचं आंदोलन, तमक्याचा मोर्चा, अमक हे सगळं समाजाच्या हिताचं नाही. प्रश्न सुटले पाहिजे, पण ते एकमेकाच्या विरुद्ध उभारून नाही, एकमेकाला समजून घेऊन सुटले पाहिजे. ह्या सगळ्या भूमिका आपल्याला पार पाडायचं कारण या महाराष्ट्राची ही संस्कृती नव्हे. संस्कृती आपली पुरोगामी विचाराची आहे. फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपतींच्या विचारानं चालणारा हा maharashtra आहे. तेव्हा या महाराष्ट्राला आपल्याला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी तुम्ही मायबाप जनतेनं या शेतकऱ्यांना दिलेला शब्द हा पाळला पाहिजे. जगताप साहेबांनी सांगितलं की इथं 10-15 दिवसापूर्वी आमच्या रणजित घाडगेंनी राजीनामा दिला. ज्यावेळी नगराध्यक्ष केलं, काही थोडस शहराचं आश्वासन दिलं, काही मंडळींनी त्यांना मुख्यमंत्र्यापर्यंत घेऊन गेले आणि त्यांचा प्रवेश करून घेतला. अरे बाबांनो, ज्याला घोड्यावर बसवायला येतं त्याला खाली घेणारा संजय पाटील आहे. माझ्या नादाला लागू नका. तुमची अंडी पिल्ली बाहेर काढली तर रस्त्यावर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तेव्हा तुमचा कारभार तुम्हाला लकला, पण असल्या घाणेरड्या गोष्टी करू नका. आम्ही जमलोय ते शेतकऱ्यांच्या या प्रश्नासाठी जमलोय. आपल्यावर आसमानी संकट आलंय, सुलतानी संकट तुम्ही आणू नका. राजकारण करताना माणसांना कळतं. काल इथं बिनविरोध निवडणूक झाली, मी सगळ्या नगरपालिकेतल्या नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन केलं. भूमिका चांगली असली पाहिजे. काहींनी उल्लेख केला, थोडासा श्रेयवादाचा भाग कुणी घ्यावा कुणी घेऊ नये याविषयी मी आज बोलत नाही, पण माझी विनंती आहे, की ज्या मायबाप जनतेनं आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, ज्यांनी आपल्याला मोठं केलं, त्यांच्यासाठी आपलं इमान असलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण विश्वासानं वागलो पाहिजे. मी मगाशी तासगावमध्ये सुद्धा जगताप साहेब आमच्या रोहित पाटलांना, रोहित दादाला जरी माझ्यापेक्षा ते लहान असले, मुलापेक्षा लहान असले, तरी जो समाजानं शिकवलेला संस्काराचा भाग आहे त्या रोहित दादांनाही सांगितलं की शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्या दृष्टीनं महत्वाचे आहेत. आपण कुणाचं कोंबडं वरडतंय आणि सूर्य उगवतोय इकडे बघत बसायला नको. 5 मंडलामध्ये आम्ही फिरलो. या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे की इथल्या सरकारी यंत्रणेनं आम्ही ज्या वेळेला फिरून पाहिले त्यावेळेला प्रचंड चांगलं काम केलं आणि ह्या सर्वे करण्याची, प्रामाणिकपणानं काम करण्याची भूमिका या सगळ्या सरकारी यंत्रणेनं केली. तहसील ऑफिसचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, अतिशय चांगलं काम. पुन्हा या ठिकाणी सर्वे करून या ठिकाणी पंचनामा करून या ठिकाणी पुढे पाठवण्याचं काम केलं. जे केलं ते केलं म्हणलं पाहिजे. आजची परिस्थिती जगताप साहेबांनी काही उद्वेगानं या ठिकाणी भाषा वापरली. आपल्याला जात पात, धर्म, पक्ष, झेंडा, चिन्ह याच्या पलीकडे बघायचं आहे. काय बघायचं आहे? शेतकरी हा पक्ष बघायचा आहे. जनता ही माणुसकीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करून माणुसकीनं वागणं हा आपला संस्कार आपल्याला बघायचा आहे. मोहन खोत, आपण पण सांगितलं की तुम्ही दिलेलं आश्वासन आहे. जगताप साहेबांनी सांगितलं तुम्ही दिलेला शब्द आहे. आम्ही तुम्हाला या सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो, या महांकाली देवीच्या या शहरामध्ये हा शेतकरी आलाय, त्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याच्यावर आलेलं हे संकट आपण त्याचा आपला त्याचा सातबारा कोरा करून आपण या ठिकाणी त्यांना न्याय द्या. उन्हातानामध्ये आलेली ही सगळी जनावरं, शेतकऱ्यांच्या भावना, त्यांच्यावर आलेलं संकट हे सोडवण्यासाठी तुम्ही तात्काळ या ठिकाणी कामाला लागा आणि लवकरात लवकर त्यांना निर्णय द्या. त्याचं श्रेय एक जाहिरात, सोशल मीडियावर कुठली पोस्ट आम्ही अजिबात करणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी, जे सामान्य जनतेने आपणाला वाढवलं त्याच्यासाठी आपणाला काम करायचं आहे. श्रेयवाद हे केलं कुणी असलं काहीही आपल्याला करायचं नाही. या तालुक्यामध्ये मला एका विषयाचा विषय मांडायचा आहे. आपण अलीकडे पाहतो जाती धर्माचा द्वेष.
ज्या वेळेला टेंभू या तालुक्यामध्ये थोड्या गावांसाठी येणार होती, बाणूरगडच्या बोगद्यामध्ये ती टेंभू योजना अडकली होती. मला आपणाला विनंती करायची आहे की जी 28 गावं या गावामध्ये ह्या टेंभू योजनेमध्ये घातली गेली, तिथं कुठल्या समाजाचं प्राबल्य आहे? धनगर समाजाचं प्राबल्य आहे. काय पाप केलं आम्ही? कधी भावना आम्ही व्यक्त केल्या? रात्रीचा दिवस केला, सेंट्रल मधनं पैसे आणले. ज्या वेळेला टेंभू योजनेला 1205 कोटी सेंट्रल मधनं आणले, मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी मला कृष्णा खोरेचंही उपाध्यक्षपद दिलं होतं. ते पैसे डायरेक्ट अनुशेषाच्या बाहेर जाऊन या योजनेला आणले. म्हैसाळसाठी 2100 आणले, पुन्हा राहिलेले आपण 1400 कोटी आणले आणि विस्तारित म्हैसाळसाठी 2200 कोटी, 2100 आणि वर आकडा आहे, जवळजवळ 2200 कोटी रुपये विस्तारित योजनेसाठी आले. हे शासनानं केलं, हा मी केलं असा कधीही माझ्या आयुष्यामध्ये कुठं सोशल मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये कधीही मी मुलाखत दिली नाही. कुठलं नारळ फोडायला गेलो नाही, कुठलं काम आणलं, रस्ता धरला, समाज मंदिर बांधलं, कुठल्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवले, रस्ते धरले, कधी नारळ फोडायला गेलो नाही. हे माझं कर्तव्य आहे. ह्या लोकांनी मला हे दिलं, पण लोकांना सुद्धा समजणं गरजेचं आहे असं मला अलीकडच्या काळात वाटायला लागलं. माझी विनंती आहे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन समाज म्हणून आपण सगळे एकत्र राहिलो पाहिजे. कुणाकडे बघू नका, कोण पेटवतंय, कुणाचा स्वार्थ आहे, कुणाला कुठली राजकीय पोळी भाजायची आहे. योग्य वेळेला त्याही गोष्टी बोलेन, पण आज तो माझा विषय नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन या शेतकऱ्यांचं, सामान्य माणसाचं हित कशात आहे ते काम आपण करूया, ते सरकारच्या मागे लागूया, तो संघर्ष आपण करूया आणि त्यासाठी तुमची साथ हवी आहे म्हणून आपण सगळे इथं जमलोय. कवठेमहांकाळमध्ये मला आपल्याला विनंती करायची आहे, या तालुक्याला सुद्धा संघर्ष नवा नाही, पण अलीकडच्या पिढींनी ते पाहिलं पाहिजे. पूर्वी घोरपडे सरकारने संघर्ष केला, शेंडगे बापूंनी काम केलं, विठ्ठलदाजींनी काम केलं. या ठिकाणी या सगळ्या भूमिका आपण समजून घेतल्या पाहिजेत. जातीपातीच्या आणि पक्ष गटातटाच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केल्याशिवाय आपल्यावर आलेलं हे आसमानी संकट जाणार नाही. सातबारा कोरा झाल्याशिवाय शेतकरी उभा राहणार नाही. तुमच्या व्यथा, तुमचे प्रश्न हे सगळे मला माहिती आहे. पार अगदी या अलीकडच्या मुलांच्या लग्नापासून किती मोठं भयानक आपल्याला सामोरं जावं लागतं. कुठल्या कुठल्या मुली या ठिकाणी लवकर मुलांना मिळत नाहीत म्हणून काही एजंट काम करतायत आणि पुन्हा घरात घातलेलं सोनं नाणं 2-4 दिवसामध्ये पुरी पळून जात आहेत. जातात का नाही? वस्तुस्थिती ऐकतोय का नाही? जरा आपण ह्याच्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ह्या मुलांचं भविष्य, शेती आणि आपल्यावर आलेलं हे संकट याचा सगळा विचार करून, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण एकत्र काम करूया. कुठल्याही पद्धतीनं श्रेयवादात कुणी अडकू नका. आम्हालाही कुठल्या पद्धतीनं त्या श्रेयवादात जायचं नाही. तेव्हा या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एकत्र येऊन काम करण्याची भूमिका घेऊया हे आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलो. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. ऊन प्रचंड आहे, माणसं या ठिकाणी आहेत, जनावर आहेत, त्यांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था पुन्हा कुठेतरी बाहेर त्यांनी केली पाहिजे. हे काही भाड्यानं आणलेली माणसं नाही, हे काही कुणाला तरी पद देतो. आता मी कुठल्याच पक्षात नाही, पद द्यायचे तुम्हाला फोन येतात. आमच्या तालुक्यामध्ये रोज 10-20 कार्यकर्त्यांना, रोज 10-20 माणसं कार्यकर्त्यांना फोन करते. मी अमक्याशी बोललोय, तुमचं नाव त्यांनी सांगितलंय, तुम्ही पद घ्या. sanjaykaka आता काय राहिलंय? अरे बाबानो, काय राहिलंय ते तुम्ही एक प्रयोग कवठेमहांकाळच्या नगरपालिकेत करून बघितला. तुम्हाला या नगरसेवकांनी दिलेली चपराक लक्षात घ्या आणि जरा शानपणानं वागा. फार खोडीलपणा करायला लागला तर बाबानो तुम्हाला रस्त्यावर नीट फिरता येणार नाही, एवढी अंडी पिल्ली आमच्यापाशी आहे, ते काढायला लावू नका. एवढाच इशारा तुम्हाला देतो. कुणाकडून वेडा वाकडा शब्द गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही राज्याचे नेते आहात, तुम्ही ह्या प्रश्नाकडे बघा. मायबाप म्हणून तुमच्याकडे ही गोरगरीब जनता पाहते. या माणसांच्याकडून कुठेतरी उद्वेगानं गेलेला शब्द निश्चितपणाने मी दिलगिरी व्यक्त करतो. पण या लोकांना तुमच्या हातात आहे, तुम्ही सातबारा कोरा करून द्या. एवढी आग्रहाची विनंती, एवढी आग्रहाची माणुसकीची तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.